चालू करा, बोला.
चालू बरोबर.
हे स्प्रे मारल्यावर वास कमी झाला. बिलकुल वास येत नाही. नाही तर लोक बी रस्त्याने चालले तरी नाकाला लागूनच चालले.
किती वेळात वास गेला?
पाच पाच मिनिटात वास गेला.
पाच मिनिटामध्ये गेला.
हा, एकदम मस्त आहे. हे असं जाताना बी मारलं तरी वास येणार नाही. एकदम
चालेल, तुम्हाला काय?
वास रोज लोक नाकाला म्हणजे वास येत होता ना, ते आता ते स्प्रे मारल्यामुळे.
चालेल चालेल
या चिकन वेस्टच्या गाड्या आहेत, त्यांचा चिकनचा वास जो रस्त्याने जाता जाता येत असतो तो वास या केमिकल या सरांनी आणलेलं एक केमिकल आहे, ते केमिकल आम्ही याच्यावर फवारलेलं आहे. ते फवारल्यामुळे या गाडीचा जो वास येत होता तो पाचच मिनिटात फक्त अं, बंद झालेला आहे वास यायचा आणि केमिकलचा वा केमिकलचाही वास येत नाही, पण हे उपयुक्त आहे,
एक नंबर.
चालेल, धन्यवाद, thank you.
चांगली गोष्ट.
च्या गाडीचा बाजूला पण मारा. नाही नाही, आतल्या बाजूला हा, तिथं पण मारा, आत पण मारा.
काढा काढा, व्हिडिओ नाही काढलेला.
काढ.